नमस्कार. आज आपण गणितातल्या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. अशा गोष्टी ज्या खऱ्या अर्थाने गणिताचा पाया आहेत. हो, आपण बोलतोय वर्ग आणि वर्गमूळबद्दल. चला तर मग हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला एका सोप्या प्रश्नापासून सुरुवात करूया. कधी विचार केलाय की जेव्हा आपण एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणतो तेव्हा नेमकं काय होतं? याच प्रश्नामध्ये आपल्या आजच्या चर्चेचा पहिला भाग दडलेला आहे.
तर सगळ्यात आधी बघूया वर्ग म्हणजे काय, त्याची शक्ती काय आहे. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर वर्ग म्हणजे काय, तर कोणत्याही संख्येचा स्वतःशीच केलेला गुणाकार. बस इतकंच.
उदाहरण म्हणून बघूया. समजा संख्या आहे 4. हा 2चा वर्ग आहे. का? कारण 2 गुणिले 2 बरोबर 4. अगदी सरळ आहे नाही का?
आणखी एक उदाहरण घेऊया, 49. आता हे काय आहे? हा आहे 7चा वर्ग, कारण 7 गुणिले 7 केलं की उत्तर येतं 49.
आणि यातली गंमत अशी आहे की हे फक्त पूर्ण संख्यांसाठीच नाहीये, दशांश संख्यांनाही हाच नियम लागू होतो. जसं की 1.5ला 1.5ने गुणलं की उत्तर येतं 2.25, म्हणजे 2.25 हा 1.5चा वर्ग आहे.
आता वर्गाबद्दल दोन गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एक, कोणत्याही संख्येचा वर्ग हा नेहमी पॉझिटिव्ह म्हणजे धनात्मकच असतो. आणि दुसरं, मूळ संख्या जशी जशी मोठी होते तसा तिचा वर्ग खूप खूप वेगाने वाढतो. ठीक आहे, तर वर्ग म्हणजे काय हे तर आपल्याला कळलं. आता आपण याच्या अगदी उलट गोष्टीकडे जाऊयात, म्हणजे मूळ शोधण्याकडे, ज्याला आपण वर्गमूळ काढणं म्हणतो.
मग वर्गमूळ म्हणजे नक्की काय? सोप्पा आहे. ही ती संख्या आहे जिला स्वतःशी गुणलं की आपल्याला मूळ संख्या परत मिळते. म्हणजे ही वर्गाच्या एकदम विरुद्ध प्रक्रिया आहे.
हे बघा, इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. वर्ग करणं म्हणजे संख्येला मोठं करणं, जसं 5चा वर्ग 25 होतो. आणि वर्गमूळ काढणं म्हणजे तिला पुन्हा लहान, तिच्या मूळ रूपात आणणं, म्हणजे 25चं वर्गमूळ परत 5 येतं. एकमेकांच्या अगदी उलट क्रिया आहेत या.
चला, काही उदाहरणं बघितली की हे अजून सोपं वाटेल. 25चं वर्गमूळ आहे 5, कारण 5चा वर्ग 25 आहे. तसंच 81चं वर्गमूळ आहे 9 आणि 1.96चं वर्गमूळ येतं 1.4.
आता बघूया काही अशी साधनं किंवा आपण त्यांना शॉर्टकट म्हणू शकतो, जी गणितं एकदम सोपी करून टाकतात. आणि ही साधनं म्हणजे बीजगणितातली काही सूत्र.
ही तीन सूत्र आहेत ना, ही खूप कामाची आहेत. इथे ए आणि बीच्या जागी आपण कोणतीही संख्या टाकू शकतो. पहिलं ए प्लस बी वर्ग, दुसरं ए मायनस बी वर्ग आणि तिसरं ए वर्ग मायनस बी वर्ग. ही सूत्र पाठ असतील तर मोठमोठे गणितं चुटकेसरशी सुटतात.
आता हे तिसरं सूत्र कसं काम करतं ते बघूया. समजा आपल्याला 17चा वर्ग मायनस 13चा वर्ग काढायचा आहे. अरे बापरे, हे तर अवघड वाटतंय. पण थांबा, सूत्र वापरलं तर 17 अधिक 13 गुणिले 17 वजा 13 झालं की 30 गुणिले 4, उत्तर आलं 120. पाहिलं किती सोपं झालं?
पण हा सगळा खटाटोप करायचा कशाला? म्हणजे या सगळ्याचा वापर कुठे होतो? चला तेच पाहूया. अहो, खूप ठिकाणी. अगदी एखाद्या जागेचं क्षेत्रफळ काढायचं असेल किंवा घनफळ, भूमितीतला तो प्रसिद्ध पायथागोरसचा प्रमेय सोडवायचा असेल किंवा मोठमोठी बीजगणितीय समीकरणं असतील, सगळीकडे वर्ग आणि वर्गमूळ यांची मदत लागतेच.
आणि हो, जे कोणी परीक्षांची तयारी करत असतील त्यांच्यासाठी एक खास टिप. वर्गमूळ काढण्याची भागाकार पद्धत म्हणजे डिव्हिजन मेथड नक्की शिकून घ्या. त्याने उत्तरं अगदी अचूक आणि पटकन येतात. चला तर मग आज आपण जे काही बघितलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. या दोन संकल्पनांमध्ये एक खूप खोल आणि महत्त्वाचं नातं आहे. हे एक वाक्य आहे ना, ते सगळं काही सांगून जातं. वर्ग करणं म्हणजे संख्येला वाढवणं आणि वर्गमूळ काढणं म्हणजे त्याच वाढलेल्या संख्येतून तिची मूळ ओळख परत शोधून काढणं.
हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की या दोन्ही क्रिया एकमेकांसाठीच बनल्या आहेत, एकमेकांना पूरक आहेत आणि गणितातल्या पुढच्या अनेक अवघड वाटणाऱ्या गोष्टी समजून घेण्यासाठी हा पाया मजबूत असणं खूप गरजेचं आहे.
आणि आता जाता जाता एक प्रश्न. आज जे आपण शिकलो त्यामुळे गणितातल्या अजून कोणत्या गोष्टी सोप्या वाटू लागतील असं वाटतं? यावर नक्की विचार करा.